नमस्कार. आज आपण एका अशा राशीबद्दल बोलणार आहोत जिच्याबद्दल नेहमीच एक कुतूहल असतं, तिच्या दुहेरी स्वभावामुळे. हो, बरोबर ओळखलत, आपण बोलतोय मिथुन राशीबद्दल. चला तर मग या इंटरेस्टिंग आणि तितक्याच कॉम्प्लेक्स व्यक्तिमत्वाच्या जगात जरा डोकावून पाहूया. मिथुन म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? बहुतेकदा हाच प्रश्न येतो की एका शरीरात दोन मनं, म्हणजे हे लोक दुटप्पी असतात का, की यामागे काहीतरी खूप खोल, खूप वेगळा अर्थ दडलेला आहे? त्यांच्या व्यक्तिमत्वाची जी दोन टोका आहेत ना, ती नक्की काय सांगतात? बरं, हे समजून घ्यायला ना आपण एक छोटीशी गोष्ट बघूया. समजा केशव नावाचा एक तरुण आहे. लोक त्याला काय म्हणायचे माहितीये? दोन मनांचा जादूगार. का? कारण तो एकाच वेळी म्हणजे एका हाताने गणित सोडवायचा तर दुसऱ्या हाताने चक्क कविता लिहायचा. कमाल आहे ना? आणि हेच हेच तर आहे मिथुन राशीचं खरं वैशिष्ट्य, म्हणजे ज्याला आपण आजच्या भाषेत मल्टीटास्किंग म्हणतो ना, ते. ठीक आहे, तर आता जरा ज्योतिषशास्त्राच्या चष्म्यातून बघूया मिथुन राशी म्हणजे काय. तर एकवीस मे ते एकवीस जून या काळात ज्यांचा जन्म होतो ते असतात मिथुन. या राशीचं तत्व आहे वायू. वायू कसा असतो? सतत वाहता, चंचल. तसंच यांच्या डोक्यात विचार आणि कल्पना सतत धावत असतात. आणि गुणधर्म? तो आहे द्विस्वभाव, म्हणजे कोणत्याही परिस्थितीत पटकन जुळवून घेण्याची क्षमता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या राशीचा स्वामी आहे बुध. बुध म्हणजे कम्युनिकेशनचा देव. आणि म्हणूनच तर मिथुन राशीचे लोक बोलण्यात इतके हुशार असतात. तर मिथुन व्यक्तिमत्वाची ना दोन टोकं आहेत. आपण आधी पहिलं टोक बघूया, जे खूपच सकारात्मक, खूपच तेजस्वी आहे. याला आपण प्रकाशमान जुळे म्हणूया का? हे ते जुळे आहेत जे आपल्या बुद्धीने आणि आकर्षक स्वभावाने कोणालाही आपलंसं करतात.
या लोकांमध्ये ना एक कमालीची ऊर्जा असते. ते प्रचंड हजरजबाबी आणि बौद्धिकदृष्ट्या उत्साही असतात. पण इतकंच नाही, त्यांची बोलण्याची कला तर अप्रतिम. कोणत्याही परिस्थितीत ते अगदी सहजपणे मिसळून जातात. त्यामुळेच तर ते इतके मनमिळाऊ असतात. आणि त्यांची शिकण्याची इच्छा ती कधीच संपत नाही. सतत काहीतरी नवीन हवं असतं. याच सगळ्यामुळे, त्यांच्या प्रेमळ आणि मोहक स्वभावामुळे ते जिथे जातील तिथली जान बनून जातात.
पण यातली सगळ्यात मोठी ताकद कोणती असेल तर ती म्हणजे त्यांचं बोलणं. अरे वा, ते इतके जबरदस्त कथाकार असतात ना की त्यांच्या बोलण्याने ते कोणालाही जिंकू शकतात. असं वाटतं की शब्दांवर यांचीच सत्ता आहे, जणू काही देवानेच त्यांना ही देणगी दिली आहे. आणि पुन्हा एकदा येतो तो आकडा दोन. हा आकडा म्हणजे मिथुन राशीचं सार आहे, कारण ते नेहमी म्हणजे नेहमी कोणत्याही परिस्थितीचं दोन्ही बाजू बघतात. त्यांना पक्कं माहिती असतं की प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. आणि ह्याच गुणामुळे ना ते इतरांपेक्षा खूप वेगळा विचार करू शकतात. म्हणूनच तर ते उत्तम मध्यस्थ किंवा सल्लागार बनू शकतात. पण आपण ना नाण्याच्या एकाच बाजूबद्दल बोललो, आता दुसरी बाजू बघायची वेळ आली आहे. चला आता मिथुन व्यक्तिमत्वाच्या त्या बाजूकडे वळूया जी थोडी आव्हानात्मक आहे. याला आपण अस्वस्थ आत्मा किंवा सावलीतले जुळे असंही म्हणू शकतो.
बघा, हे खूप इंटरेस्टिंग आहे. इथे आपल्याला त्यांचा आतला संघर्ष दिसेल. म्हणजे जी गोष्ट त्यांची ताकद आहे, तीच त्यांची कमजोरी पण बनू शकते. कसं? त्यांचं जुळवून घेणं कधीकधी धरसोडपणा वाटतो. जे जलद विचार करतात, तेच कधीकधी निर्णयच घेऊ शकत नाहीत. त्यांची जी क्युरिओसिटी असते, ती कधीकधी नको तितकी चौकशी किंवा गॉसिपमध्ये बदलते आणि त्यांचं बोलणं जे मन जिंकतं, तेच कधीकधी नकळतपणे मन दुखावूनही जातं.
पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. जेव्हा ते असं काही बोलतात ज्यामुळे समोरच्याला वाईट वाटतं, तेव्हा त्यांचा उद्देश सहसा वाईट नसतो. प्रॉब्लेम हा आहे की ते विचार करण्याआधीच बोलून टाकतात. म्हणजे ते मुद्दाम कोणाला दुखावत नाहीत, फक्त अविचारीपणे वागतात. त्यांच्या बोलण्यात भावनांचा अभाव नसतो, विचारांचा अभाव असतो.
त्यांच्या मनाचं वर्णन कसं करायचं? तर असं समजा, एक इंजिन आहे जे कधीच बंद होत नाही, सतत धावतंय. एकाच वेळी शंभर विचार डोक्यात सुरू असतात. आणि यामुळे काय होतं, त्यांना एका गोष्टीवर, एका प्रोजेक्टवर किंवा अगदी एका छंदावर सुद्धा जास्त वेळ टिकून राहणं खूप कठीण जातं. त्यांचं लक्ष लगेचच दुसऱ्या नव्या गोष्टीकडे वळतं.
बरं, आत्तापर्यंत आपण त्यांचे गुण दोष पाहिले, पण प्रत्यक्ष आयुष्यात, म्हणजे नात्यांमध्ये आणि कामाच्या ठिकाणी हा दुहेरी स्वभाव कसा दिसतो? जर आपल्या आयुष्यात एखादी मिथुन व्यक्ती असेल तर त्यांना समजून कसं घ्यायचं?
सगळ्यात आधी प्रेम आणि नाती. कसा असतो मिथुन राशीचा पार्टनर? त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवायच्या आणि त्यांच्या या दुहेरी स्वभावाचा नात्यावर नेमका काय परिणाम होतो?
जर एखाद्याचा जोडीदार मिथुन राशीचा असेल ना, तर एक गोष्ट पक्की लक्षात ठेवावी. त्यांना सतत काहीतरी नवीन, बौद्धिकदृष्ट्या चॅलेंजिंग हवं असतं. त्यामुळे त्यांना बांधून ठेवणं जवळपास अशक्यच आहे. ते जोडीदारापेक्षाही एक चांगले मित्र बनू शकतात, कारण त्यांच्यासाठी नात्यातली मैत्री खूप महत्वाची असते. त्यांच्याशी गंभीर विषयांवर लेक्चर देण्यापेक्षा हलक्या फुलक्या गप्पा आणि विनोद केलेलं त्यांना जास्त आवडतं. आणि हो, एक गंमत म्हणजे त्यांच्याकडे प्रत्येक गोष्टीसाठी एक बॅकअप प्लॅन तयार असू शकतो.
ओके, तर हे झालं नात्यांबद्दल. आता वळूया त्यांच्या प्रोफेशनल लाईफकडे. कामाच्या ठिकाणी त्यांचं व्यक्तिमत्व कसं असतं? तिथे त्यांचे गुण कसे कामी येतात? त्यांच्याकडे जी स्किल्स आहेत ना, म्हणजे उत्तम संवाद, मल्टीटास्किंग आणि शार्प बुद्धी, त्यामुळे ते अनेक क्षेत्रांमध्ये यशस्वी होतात. जरा विचार करा, टेक्नॉलॉजी आणि कम्युनिकेशन सारख्या फास्ट पेस्ड फील्डमध्ये ते किती भारी काम करतील. किंवा सेल्स आणि पत्रकारिता, जिथे शब्दांचाच खेळ असतो, तिथे तर ते कमालच करतील. एवढंच नाही, कायदा, शिक्षण, ब्रॉडकास्टिंग या सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचे नैसर्गिक गुण त्यांना खूप पुढे घेऊन जातात.
तर या सगळ्या विश्लेषणाच्या शेवटी आपण येतो मूळ मुद्द्यावर. मिथुन राशीसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान काय आहे? तर त्यांच्या आतल्या या दोन टोकांच्या स्वभावामध्ये बॅलन्स साधणं. हा एक न संपणारा सतत चालणारा संघर्ष असतो.
आणि मला वाटतं मिथुन राशीकडून आपल्याला हेच शिकण्यासारखं आहे. आपल्या व्यक्तिमत्वातल्या सगळ्या बाजू, चांगल्या वाईट, सगळ्यांना स्वीकारणं हा आयुष्यातला एक खूप मोठा धडा आहे. म्हणून मिथुन म्हणजे फक्त दोन चेहरे नाहीत, तर ते एकाच अस्तित्वाचे दोन भाग आहेत जे एकमेकांपासून वेगळे करता येत नाहीत. आणि हेच द्वंद्व, हेच तर त्यांना इतकं आकर्षक आणि त्याचवेळी समजायला इतकं गुंतागुंतीचं बनवतं.